दरम्यान मुंबई महानगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी केवळ 2 दिवसांचा अवधी शिल्लक असताना शिवसेनेनं रातोरात 150 एबी फॉर्मचं वाटप केल्याची माहिती मिळते. विभाग प्रमुखांच्या माध्यमातून उमेदवारांना या फॉर्मचं वाटप झालेलं आहे. शिवसेनेनं आपली पहिली यादी जाहीर केलेली असून यामध्ये अनेक विद्यमान नगरसेवकांचा समावेश आहे आणि ते आज अर्ज भरण्याची शक्यता आहे. प्रभाग क्रमांक 1 तेजस्वी घोसाळकर, प्रभाग क्रमांक 2 भालचंद्र म्हात्रे, प्रभाग क्रमांक 3 मधनं कृष्णा ब्रीद, सुजाता पाटेकर यांना प्रभाग क्रमांक 4 मधनं उमेदवारी मिळते आहे. प्रभाग क्रमांक 5 मधनं संजय घाडी उमेदवार असतील. प्रभाग क्रमांक 6 मधनं हर्षल कारकर, शीतल म्हात्रे प्रभाग 7 मधनं, प्रभाग 8 मधनं दीपा पाटील, सचिन म्हात्रे प्रभाग 9, मिलिंद म्हात्रे प्रभाग क्रमांक 10, प्रभाग क्रमांक 11 सिद्धी खुरसुगे, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 13 राजा कदम, प्रभाग क्रमांक 14 भारती कदम, प्रभाग क्रमांक 15 परेश रोणी, प्रीती दांडेकर प्रभाग क्रमांक 16 मधल्या उमेदवार असतील. शिल्पा सागोरे या प्रभाग क्रमांक 17च्या उमेदवार असतील. प्रभाग क्रमांक 18 मधनं संध्या दोशी, प्रभाग क्रमांक 25 मधनं माधुरी भोईर, तर प्रभाग क्रमांक 26 मधनं भारती पंडागळे या निवडणूक लढवतील. मागाठाणेमधनं गीता शिंगण, चारकोपमधनं सुधाकर सुर्वे, दादरमधनं समाधान सरवणकर, दादरमधनंच विशाखा राऊत, वरळीमधनं हेमांगी वरळीकर, वरळीमधनं आशिष चेंबूरकर, भायखळ्यामधनं रमाकांत राहते, भायखळ्यामधनं यामिनी जाधव, गोरेगावातनं राजू पाध्ये, नायगावमधनं उर्मिला पांचाळ, विक्रोळीमधनं सुवर्णा करंजे, गावदेवी परिसरातनं युगंधरा सालेकर, कुंभारवाड्यामधनं सुरेंद्र बागलाणकर, कांदिवलीमधनं अशोक सावंत, कांदिवलीमधनं प्राजक्ता सावंत, वडाळ्यामधनं तृष्णा विश्वासराव या सेनेच्या नेत्या आहेत आधीपासूनच, वर्सोव्यामधनं शैलेश फणसे, वर्सोव्यामधनं देवेंद्र आंबेरकर, वर्सोव्यातनं राजू पटेल. आणि वर्सोव्यामधनंच राजू पेडणेकर यांचंही नाव समोर येत आहे. डीएन नगरमधनं प्राची परब, चांदिवली परिसरातनं सोमनाथ सांगळे.